नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी पटकन होणारे असे गणपती बाप्पासाठी मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही हे मोदक उपवासाला पण खाऊ शकता, तर इतके चविष्ट मोदक आहेत आणि हे मोदक आपल्याला कसे करायचे ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी आपल्याला मोदक बनवण्याकरिता जे सामान लागतं ते सर्व इथे काढून घेतलेलं आहे. सुकं खोबरं असं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे घरचंच आपलं सुकं खोबरं बारीक करून घेतलं तर एक वाटी घ्यायचं आणि एक वाटी किसलेला गूळ घ्यायचा, अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची, अर्धा चमचाला कमी जायफळ पावडर घ्यायची आणि एक चमचा खसखस घ्यायची आहे आणि काजू बदामचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर हा गूळ आपल्याला बाजूला ठेवायचा आणि इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आणि काजू बदामचे तुकडे यामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर यामधला थोडा ओलावा कमी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे, म्हणजे थोडे क्रंची लागतात, तर हे काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे काजू बदाम काढून घेऊया. यामध्ये थोडं तूप शिल्लक आहे, त्याचमध्ये आपल्याला खसखस टाकून घ्यायची आणि ती भाजून घ्यायची आणि लगेचच यामध्ये हा खोबरा किस टाकायचा आहे आणि तो पण भाजून घ्यायचा. तर असा मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला हा खोबरा किस भाजून घ्यायचा आहे. तर हा खोबरा किस मस्त असा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला हे गूळ टाकायचा आहे. तर गूळ टाकून मस्त याला मिक्स करून घ्यायचं. तर असं केल्यामुळं या गुळाला पाणी सुटतं आणि हे थोडं ओलसर होतं. तर हा गूळ यामध्ये मस्त असा मिक्स झालेला आहे. तर यामध्येच आपल्याला काजू बदाम टाकायचे आहे, वेलची पावडर टाकून द्यायची आणि जायफळ पावडर टाकायची आणि हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. तर हे मिश्रण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. तर हे लगेचच आपल्याला कढईमधून काढून घ्यायचं. कढईमध्ये जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर गूळ कडक होऊ शकतो. तर इथे मी पूर्ण हे मिश्रण यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण छान थंड झालेलं आहे. जास्त कोरडं झालं असलं तर थोडासा दुधाचा हात लावायचा आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. इथं मी मोदकचा साचा घेतलेला आहे. तुम्हाला जो लहान मोठा जो घ्यायचा तो तुम्ही घेऊ शकता. आणि यामध्ये हे सारण भरायचं आहे. हे सारण छान या मोदकच्या साच्यामध्ये असं दाबून भरायचं. असं दाबून भरल्यामुळं याच्या पूर्ण चिरा याला पडतात आणि दिसायला पण ते छान दिसतं. तर बघू शकता हे आपला मोदक तयार झालेला आहे. तर असे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मोदक करू शकता आणि याच्या चिरा पण मस्त यावर पडलेल्या आहेत. तर असे मस्त आपण सर्व मोदक असे बनवून घेऊया.
तर अशा पद्धतीने यामध्ये सर्व सारण भरायचं आहे, मस्त असं दाबून भरायचं. तर आपला हा एक मोदक छान तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व मोदक बनवून घ्यायचे आणि हे मोदक सर्वात सोपे आहेत. तुम्ही हे मोदक अगदी झटपट करू शकता. तुम्हाला उकडीचे मोदक जमत नसतील तर तुम्ही असेही मोदक करू शकता आणि हे मोदक अगदी वेळेवर पण तुम्ही करू शकता. तर असे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मस्त होतात आणि खायला पण खूप छान. उपवासाला पण तुम्ही हे मोदक खाऊ शकता.